मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत एकविरेला आणि इथं आता आरती चालली, तुम्हाला दाखवतो थोडं.
देव संतांची सदा नमावे, मंगल बोलवावे, सदा देव काजी जय देव ज्याचा सदा दया सागरा, अज्ञान वारुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशावे, प्रभाते मनी राम चिंती.
काही कसं झालं नाही ना, माझा बघा प्रसाद किती घेतात. This is chocolate.
संपल्यावर दाखवतो. सगळ्यांच्या आधी मी नाही खातो.
म्हणले
तुमचं चॉकलेट इकडे द्या. जरी हो या- घ्यायला जागा नसेल इथं. एक ताट उभं राहिलेलं, पाय वर उभं राहिलं.
कमी आहे ग बाबा बाबा खा.
पहिल्यांदा मी दोन उभं राहिलो घ्या.
बघा मेडिकल परिवार कुलदैवत
मी असं उभं राहतो. असा म्हणजे आज असा आहे एवढा.
म्हणजे आपला फोटोशूट चालू झालेला आहे, इकडे बघू शकता. ए, टपला हुआ. काही नाचो नाचो. ए, इकडे बघ, इकडे बघ. व्हिडिओ साठी नाचतात, व्हिडिओ साठी. ए, काय अशी करते रे? कशी झालेली आहे तर की खूप टाइम झाले आम्हाला निघत होता सहाला, आता वाजलेले साडेआठ, अजून काय निघलो आम्ही. तर बघू कसं काय होत आहे. हे बघा कसे बसले ते, आता बघू गाडी येते थोड्या वेळ उशिरा, लगेच जाऊ. फायनली आता आपण निघलेलो आहोत आणि आपली पब्लिक पण निघलेली आहे. तर आता जाऊ. तुला कसं वाटतं एवढ्या नंतर, एवढ्या दोन तीन तासानंतर आलेली आहे आपली गाडी.
फायनली आमची गाडी आली.
चला फटाफट जाऊ, गाडीत बसू, असं नाच करू. लोका तापुला आता जाम राडा होला त्या. इकडं बघा सगळी बसुल्या.
अरे असं कसं जमणार नाही, तू बसून घ्यावा लवकर.
बसा वरती मग आता बसा पटकन झाला. मला नाही जमायचा एवढा. जीवाचा नाही मला जमत नाही. गोल गोल गोल.
दोन मीटर ताई.
ओ गाईज भेट गए सब लोग.
मी मी येऊ का? बरोबर
गाईज फायनली आम्ही निघालो.
फायनली गाईज आम्ही आता निघलेलो आहोत.
ओ कसले निघले भाई, एवढा थांबला ना बाबा, आठ वाजले आता. बघू कसं काय होतंय. हे आमचं ड्रायव्हर आहे तो तिकडे बा, ते काय लवकर नाही आलं ते म्हणून मॅटर
आवाज मागाशी बरोबर गेला होता.
आता कसं आहे जाऊ दे आता.
झाला असा. ओ कुमार तोंडे खूप असतोय असं वाटतंय, त्याला काय झालंय.
काय आपल्याला भेटलं नाही ती गोष्ट वेगळी आहे, लोकांना भेटेल.
इथं आम्हाला दिसत शेवपुरी, आपण काहीच करू शकत नाही कारण की आमचा संघ आहे आता धोक्यात.
अरे का
जोपर्यंत आम्ही पोचत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. गप करते तो गप. आता आम्ही फायनली टाकेजीला पोचलेलो.
बोला.
बोला
जय.
टाकेदेवी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता आपण आलेलो घाटावर आणि इकडे आपल्या पणजीचा फोन आलेला आहे.
खरंच एवढं
तर काही आपण आलेलो घाटावर, इथं झाले भिंगवा भिंगवी भिंगवा भिंगवी काय म्हणाला हे बघ कसा चढता येऊ आला मग असा खाली अशा गावात विदेशी झाले पावर पावर कपले.
राहू दे रे, नाही पावर कपले रे.
यो इकडे चारला.
लोडे टाक.
ओंकार होते सारखी माणसं अवकारच आहे ती बघी.
ब्लॉग चालू ओंकारला नीट घे, फेमस झालं पाहिजे ब्लॉग मध्ये.
हा
थांब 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 थांब.
मोबाईल जास्त
आता इथून थोडा गोड घालाय वाटतं. थोडा बरा वाटतंय बघ. हिला ही असते कुणाची आठवण आली माहिती का? आता असतो तो बारीक पोऱ्या. बादशाह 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 बादशाह. काहीच काय दिसतंय का तुम्हाला? ही काय खोपली
पेटले अशी आमच्या आत्या बोलते.
पेटले पेटले आमच्या अशा आत्या बोलतीया.
आत्या बोलते खोपीले पेटले.
आता बोलली नसती तर पेटली नसती.
आत्या बोलते खोपली पेटले.
हा आत्या बोलली नसती तर खोपीली पेटली नसती.
नस हा बोलली नस
आत्या बोलले म्हणून खोपीली पेटली.
हा नाही ते इजली असते.
विषय कपडा आताच विषय संपला. नात करते काय ही यावंच लागते. अजून हे आहे.
ए ये देखो गाइस, तुम्हारे लिए मैं कितना तकलीफ ले रहा हूँ.
अभी तुम देख सकते खोपड़ी कैसा पेट आहे गाइस.
वाव
हो असे रस्ता बघा बाहेर नको पेट.
ऐसा पेटा है. हे बघा खाली रोड आहे, नाही दिसत बेकार ना, डायरेक्ट कसा टॉपचा दिसतोय ना जरा.
ही खरंच
आयुष्यात असं काय आयुष्यात असं तुम्हाला कमी बघायला भेटेल, कारण की मी असताना तुम्हाला दाखवीन तरी
स्नॅप टाकू थांबा.
खाली खाली चालला.
नाही. चालू खाली खाली जा संपला. यो धुका या धुकाच्या जाम भारी वाटतंय. धुका तर जाम आहे,
आपल्याला तो कुमार तोंडात असं थांबव असतं डायरेक्ट.
बघू शकता.
मगनलाल चिक्की घे आशिष.
नुसतं स्टॉल आहेत, नुसतं स्टॉल आहेत बाई.
खरंच कापून घालून यायला बा आता.
ह्याच साईडला ना
समोर दिसताय तो आपल्या आईचा मंदिर. आम्हाला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. एवढ्या इकडे वरती लाईट येते.
माय माऊली माझी सावली डोंगरान बसली ग, नंदर तुझी साऱ्या भक्ता अशीच राहो माय ग.
मित्रांनो आपण आसनीचा एंटर मारलेली आहे. आता बघू आपली एक गाडी आहे पाठी, ती कधी येते त्याच्यावर आहे. ती आली लवकर तर लवकर फटाफट जाऊ वरती, दर्शन घ्यायचं आहे आपल्याला.
डायरेक्ट मोठी गाडी जायला
काय बघू फटाफट जाऊ. नाद करू सगळा जे जे भेटेल तेवढा सोबत सगळा मी दाखवायचा प्रयत्न करीन. चला तर मित्रांनो पायथा दर्शन तर काय घेतला नाही, कारण की आपल्याला दर्शन भेटणार नाही, कारण की मंदिर बंद होईल.
काय काय
म्हणून आम्ही लवकरात लवकर जेवढा लवकर जायला तेवढा लवकर आम्ही वरती जायला बघतो.
पडन ग. उचललाय का? हॅलो, डायरेक्ट गाडीवरती आहे ना का?
चला तर फायनली आपण आता आलेलो आहे. आता बघू आपली दुसरी गाडी कधी येते. आता आपण ती आली गाडी का लगेच आपण जाऊ वरती. आता आम्ही जाऊ आता थोडा, आपण जाता का
मग चला जाऊ असते ती.
आता आम्ही जाऊ वरती, बघू आता कसा काय विषय आहे. दर्शन भेटेल का नाही सांगू शकत नाही. चला जाऊ. आता आपण पायऱ्या चालायला सुरुवात केलेली इकडे बघा. आली पब्लिक. विद्या कसं वाटतंय आता? आता शेंदीला चांगला वाटतंय. हाऊस झाली जराशी हाऊस झाली माझी पण होते का तिथे, पण आता नाही आली. चढा पटापट पटापट चढत जाऊ आपण वरती. गाडी आता बघू कसं वाटतंय.
हाय गाईस, फायनली आम्ही आता पोहोचलो तिथे.
चला रपरप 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 चला बाबा. इकडे भजन झाले. आपण जाऊ चला पहिले वरती रपरप. थोडा मित्रांनो चला आता पोहोचणार तर आहोतच. थोडा थोडा थोडासा टाइम राहिलाय, आपण पोहोचू लगेच. आपल्या गंग्या संग्या गंग्या सगळे आहेत. म्हणजे आता त्याने वाट बघत होतो, तो क्षण आपला आलेला आहे. तुम्हाला दाखवतो सगळा. चला पटापट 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 जाऊ.
फायनली आईच्या इथं आलेलो.
आई माऊलीचा उदो उदो. फायनली गाईज आपण आई माऊली तिथं आलेलो आहोत. आता फक्त दर्शन भेटलं ना काम पच्चीस.
काय काय
चला पटापट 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 पटापट. समोर बघा.
नाच फुलं काय नाच फुलं डायरेक्ट काम. चला पटापट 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 पटापट. आत्याची गाला ती धावत धावत चालली.
फायनली काय आता फायनली चालत आम्ही.
आता पोचलेलो आहोत. जाऊ.
एकवीरा
फायनली आता आई माऊलीचं दर्शन होणार.
चला फायनली आता दर्शन होणार आहे.
वाऱ्या पाण्याला तुझे घरान सांग कोण ग तुझी सावली.
एकवीरा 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 माऊली आई एकवीरा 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 माऊली. सात जणी आई माझी पहिले मानाची, शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली आई एकवीरा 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 माऊली माझी एकवीरा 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 माऊली आई एकवीरा एकवीरा
इथले मंडळी भेटलेले आपल्याला, होऊ शकता.
एकवीरा माऊली.
दर्शन तर टॉपचं झालं डायरेक्ट. आम्हाला वाटलं का होणार नाही, पण जिद्द सोडायची नाही. दर्शन घेतल्याशिवाय येणार पण नाही. भाई नाच केला. चला जाऊ आता. येऊन तर जाम भारी वाटला आणि फोटोशूट पण टॉपचा गेला आणि दर्शन सुद्धा खूप भारी झाला. आम्हाला वाटलेलं का मंदिर होईल बंद, पण मग मंदिर काय बंद झालं नाही. डायरेक्ट व्ही I P दर्शन आहे का भेटलं, डायरेक्ट चालत गेलो, डायरेक्ट दर्शन वाटलं, जाम भारी वाटला. अशीच मजा आली ना, लय भारी वाटला, लय मजा वाटली. इकडे बघा कसा टॉपचा वाटतंय. आणि आता फोटोशूट करतात आणि फोटोशूट झाला मग थोडा थांबतील, मग जाऊ खाली. पेटपूजा नाही झाली अजून, मग पेटपूजा केली का चला मित्रांनो पटापट जाऊ खाली. मित्रांनो आता घरी जायचा वेळ झालेला आहे आणि इकडे बघू शकता आता आम्ही चाललो सगळी घरी. तर जरा पटापट जाऊ घरी, कारण की टाइम झाला आता. जाम जाम फोटो काढलं. इकडे बघा आलतो ना त्यावेळी जाम गर्दी होती. तर इथं बघा, इथं इथं बसलेलो आम्ही. तर आता चला जाऊ पटापट. हो आमची पब्लिक. आता जाऊ डायरेक्ट घरी. म्हणजे घरी नाही अजून जेवायचं लय पोट पोटात तर आणि ती कल मारते, एवढा जेवलो नाही काय नाही. चला पटापट जाऊ. ही दिदी गेली मोबाईल घेऊन, आता कुमाराचा मोबाईल घेतला. तर पटापट जाऊ. तुम्हाला जेवढा बघा दाखवला वाटलं तेवढा मी दाखवला. बघू जास्त तर काय घेतला नाही ब्लॉग मध्ये. तर चला पटापट जाऊ. आता आम्ही इथं चला खरेदी चालली आहे आमची. एकविरायचे फोटो बघा किती सुंदर आहेत. आता बारीक सारीक इथे खरेदी चालली आपल्या माणसांची, बघू शकता इकडे.
मित्रांनो, हे बघा बघता कसा वाटतंय
तो तो तिकडचा
तुमचा भाऊ आहे ना, हिरोच दिसणार.
यो
टॉप कडाय नाही हिरो का? हा नाच करते का? यावंच लागतंय आता, दाखवून येत नाही, असं घालायला लागतं बाई. नाच नको करू, असं काम आहे.
यो यो कितीला आहे?
हो भाई, जॅगवार जॅगवार बोलते, नाच करते काय? चलो चला चला मित्रांनो, चालली पायी पायी दिंडी आपली. चला रे, तर जाऊ मस्त. भूक लागली, कारण भूक लई लागले, भूक लागले म्हणजे काहीच करू शकत नाही. पहिले जेवणार जाऊन टॉपचा आणि मग नंतर घरी. आधी पेटपूजा, नंतर आधी पेटपूजा करून घ्यायची. काही तुम्हाला सांगतो, आधी जेवून घ्यायचा कधी पण. पोट रिकामा नाही ठेवायचा अजिबात. साल्टी तरी चालेल, पण पोट रिकामा नाही राहिला पाहिजे. चला पटापट जाऊ खाली. मित्रांनो, वरनं आलो ना डायरेक्ट नंतर पायथ्याशी आलो, कारण की नंतर काय मगाशी झालं नाही वाटलं, कारण की दर्शनासाठी, कारण की इथं आलो असतो दर्शन भेटलं नसतं, कारण की मंदिर झालं असता बंद. लगेच आलो इथं, मग दाखवतो आता पण ह्यो मंदिर खालचं पायथ्याचं मंदिर बंद आहे, मग दाखवतो ना, दिसेल का? हा बघा, बघू शकता आपली मंडळी बघा सगळी.
आशिष खिडकीतनं दिसला असता तुला.
हो दिसताय, अरे इथं पण दिसताय.
फक्त एका बरोबर व्हिडिओ देतो आपण एवढा.
आता घरी जायला निघलेले आहेत, म्हणजे जेवायला निघलेले आहेत. लगेच जेवून लगेच जाऊ सुटू घरी डायरेक्ट झोपाला ताणून.
अरे मम्मीला हे राहू दे.
दुखा बघा हो किती आहे. बाबा बाबा, आता जेवायचा आहे अजून, मॅटर झालाय, जेवायला नाही अजून.
कसा करतो
तोंडा बघ घेशाले.
जेवायला भेटत डान्स टेन्शन घेऊ नको. आता तिथं याच्यावर
ब्लॉग मध्ये सांगतोय ते.
आशीर्वाद भेटा आता मला.
वाटे वाटते का? अ, वाटते हो? मावशी काय?
हा
नाही.
दोन ठेवतो कानाला सांगताना जागेल रे.
तिची बाहेर नको काढू.
नाही आलं.
माय माऊली माझी सावली, डोंगरान वसली माया, नंदर तुझी साऱ्या भक्ताव अशीच.